नमस्कार मित्रांनो, वाघमारे फॅमिलीचं तुम्हाला सांगतो लक्ष्मीपूजन कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. आपलं घर हे कसं सजवलंय, काय कसं दणका चालू आहे बघितलं. बारामती नुसतं दना दना फटाकड्या वाजवतात. आणि इकडं बघा असं हे केलेलं आहे. हो का हो, happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
काय राव, तुम्ही तर काय बोलायला तयार नाही राव.
हाय की का का चालू आहे इकडं बघितलं. येतो पूजन करून.
बरं बरं.
हा ठीक आहे. इकडं दाजी केशव, अरे ये की छकुले इकडे चल. तर आपलं का इकडं ही बिल्डिंग आहे, तर आपलं नियोजन कसं, प्रियंका काय घरामध्ये करते तुम्हाला लाईव्ह मध्ये मी दाखवणार. तर हे पहिले आपलं आकाशी कंदील इथं लावलेला आहे. त्यानंतर असं घराला डेकोरेशन केलंय खाली तुळशीला वगैरे. इकडं बघितलं असं आपलं घर आहे. तर इकडं असं पूर्णपणे ही साईडने लावून घेतलेलं. तिकडनं मी फोकस मारलेला आहे जेणेकरून की असं वेगवेगळ्या कलरच्या लाईटी तुम्हाला बघायला भेटतील. नंतर खाली एक असा फोकस मारला जेणेकरून ही नक्षी दिसतात ना छोट्या छोट्या, ती त्यावरती तुम्हाला बघायला भेटन. तर बघितलं तर इकडं बाकीचं असं आहे. आणि आता आतमध्ये आलं तर हे बघा असं हॅपी दिवाळीचं असं दिवं येतं, असं चमा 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 चमकतात. हा, आणि प्रत्येक आकाशी कंदील असं तुम्हाला बघायला भेटेल. प्रत्येक आकाशी कंदील हा बघितलं, आकाशी कंदील हा बघितलं कसं या. तर हे बघा असं कसं खटाखट आणि टकाटक म्हणतात ना, हे बघितलं का असं हे डेकोरेशन केलेलं आहे. नंतर हे आपलं घरामध्ये एंट्री होती म्हणून हे बघितलं का हे असं केलेलं आहे. आणि इकडं अशी अशी माळ लावलेली आहे इकडं बघितलं का इकडं. आणि आपलं आकाशी कंदील फायनली असं आहे. बघितलं असं असा असा कसा आवाज येतो बघितलं. बो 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 बो. आता प्रियंकाचं काय चालू, अगं दिवा लावलं नाही तू प्रियंका, चल लवकर फटाकडा वाजव. आता प्रियंका कशी भीती बघा फटाकड्या वाजव. तुला फटाकडा वाजव काय काय केलंय तू, काय काय केलंय?
दुर्गाने गळ्यातलं काढलं.
दुर्गा का गळ्यातलं घाल, चल चल लवकर, आपल्याला फटाकडा वाजवायला जायचंय, चल. आणि दुर्गाचा आमच्या ड्रेस कसा वाटतोय सांगा. बघा छान छान असा ड्रेस आहे, अशी पॅन्ट आहे त्या, असा ड्रेस आहे आणि त्या ओढणी अशी बांधली ती टाकून देते म्हणून. हो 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 हो.
पण ठेवा ना झालं. त्यात पावडर पण करा.
तर प्रियंकाने पूजा कशी मांडली दाखवतो तुम्हाला. हे असं एक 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 हे असं साईडने देवा वगैरे आणि लक्ष्मी अशी पूजन केलेलं आहे.
अजून भरपूर होतं काय काय पण जागाच पुरली नाही. साधी सिंपल मांडली. हे तुमच्या अंगावर उडलं ही बघा.
इकडं आपलं देव आहे इथं बघितलं का? तर इकडं अयो, तुझे माव काय करतोय, काय करतोय तुझे माव?
ती मगापासून उडवते. काय की गळ्यातलं कसे काढते आता.
गळ्यात घाल, गळ्यात घाल, तिच्या गळ्यात घाल, गळ्यात घाल.
काढते लगेच म्हणा.
आणि आता प्रियंकाला मी फटाकडे वाजवायला देणार आहे.
नाही बाबा, मी नाही काय लहानपणी पण वाजवली नाहीत कधी.
कशी वाजवते ते बघणार आहे. हा
लहानपणी पण नाही वाजवली कधी.
कशी साडी फिडी घालून चमा चमा चमकते. आणि बाकीचा
आता घातली साडी सगळं झालं.
आणि बाकीचं आपलं गँग तुम्हाला सांगतो गेलेलं आहे जिंतीला, जिंतीला गँग गेलेलं आहे. हा बघितलं का? तर असं आमचं महालक्ष्मी पूजन आहे. बघितलं असं बसलोय आम्ही. तर हे पूजन झाल्यानंतर हळूहळू व्हायची आणि लगेच आपल्याला निघायचं बाहेर. बाहेर गेलं हा अय्यो, बघितलं का? डुग्या मावने हो, देवा दिवा जवलं डुग्या मावने. डुग्या माव हो हो कसं करतोय बघितलं? डुग्या माव, डुग्या मावचा ड्रेस कोणा कोणाला आवडला मला सांगायचं. डुग्या मावचा ड्रेस कोणा कोणाला आवडला? दे लावून देतो, दे इकडं. हे तर नसतं बाबिया. हा?
नीट तिच्या हातात द्या की.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
तिच्या हातात द्या की.
बघा, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हातात द्या की तिच्या.
हा, धर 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 धर, हा, धर.
तिकडे घ्या की.
हा, धर की मागणं.
ते तुमच्या आधी तिला दोन वाजवलं.
हा, हा, धर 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 लवकर.
तुमच्या आधी वाजवलं तिने फिरवलं.
हा, धर धर का कधी आता उडल्या.
तसं नाही, थांबा.
हा, हातात घेतलं हात फिरव फिरव फिरव
अहो, तिने तुम्ही बाहेर होता का? तिने ह्यातलं घेतलं आणि तुझ्या हाताने करा.
पाय पडे ना त्या त्या पाय पड. तुला दुसरा देतो, दुसरा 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 देतो, दुसरा देतो, दुसरा देतो.
थांबा की, तिच्या हाताने करते. आपल्या हातून नाही घेत.
हा, दुसरा देतो. हा चल लाव.
हा, लाव ह्याला.
लाव लाव इथं.
ह्याला लाव, ह्याला ह्याला मोठ्या ह्याला लाव.
बा बा कशी लावते. हा, आज्या धरायचं, आज्या धरायचं बाब्या.
अशी वर घे थोडं. थांब. दर येतं मागे धर.
पेटलं पेटलं बरं का, पेटलं पेटलं.
दर हा.
तूच व्हायची तिच्या अगोदर मरणाचे.
माझाच हात थरथर कापतोय.
आजा
मला वाटत उपटून.
आजा मंगल मंगल.
थांबा की, आम्ही ह्याची मज्जा बघा की, थांबा की. लय भारी ओढ काय ते, लय भारी.
आ? चल की बाहेर, चल लवकर.
पेटाना दुर्गा, मला झोप लागते.
तुला पण ते ओम कुठे आहे तुम्हाला दा. ए चल प्रियंका, प्रियंकाने काय काय केलं इकडं इकडं हा, वरण आहे इकडं.
थांबा ह्याला.
ए काय काय केलंय प्रियंका तो?
सगळा राडा घातलाय पोरांनी आवरून सुरू सारा.
अहो, दिवाळी बाजार आहे इकडे, दाखव तुम्हाला समजा. हे चुरमुर आहेत हे, बाकी त्यांनी केलंय काय काय करायचं ते. तर इकडल्या
बापा, दुर्गा.
हा फिरव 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 फिरव, असं हाला फिरव का, असं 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 फिरवा फिरवा फिरवा. आ खाली टाकलं जा. प्रियंका उचलून लगेच टाक. पोरगी पाय दे ना, पाय देईन त्या.
ते काय ते खाली टाकलं त्याच्या खाली, त्याच्या खाली त्या टाकीमध्ये टाक.
हा पाय देईन, पाय देईन. उचल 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 उचल. तर ह्या घरातलं वातावरण दाखवतो तुम्हाला. तर इकडं असा आपण कलरचा बल्ब लावलेला बघितलं का, जेणेकरून समजा घरामध्ये असं पडणार. बघा हे बघा, अहो बघितलं का, हे असं तुम्हाला बघायला भेटेल ह्या बलामुळं. बघितलं का कसं वाटतं? हो का वर बघितलं का? हा कसं आहे असं भारी वाटतंय ना. आणि बारामती तुम्हाला सांगून नुसतं दणका चालू आहे फटाकड्याचा. हा हे कण फोकस दिलं सोडून, हे बघितलं का? बघा विशेष आहे. आ
फॅन बंद केला काय?
हो फॅन बंद केलाय. चल लवकर बाहेर चल ना प्रियंका.
आवरेल काय?
हो रील काढू की, चल ना लवकर, चल चल लवकर, करायचं आपल्याला. इकडे की कार्तिक ये की इकडं.
वाऱ्याने कोणत्या ना मग अशी लावले होते मी पण.
ये की महाराज, ये की. हा चल, लाव लाव देऊ. हा धर. कार्तिकी बघा आली या कार्तिकी छकुली.
देवापासून सुरुवात करू.
हा देवापासून सुरुवात करूया. तिला फुलभाजी पेटी घे, आण पेटी आतली, फटाकडे देतो तुला. चल थांब, तुला लवंगी फटा ये इकडे चल, तुला फटाकडे देतो.
अहो राह ना हो.
कुठे गेला पुढं ओमड्याने तर समजा फटाकडे ही केलेत बघा, तुम्हाला सांगतो. धर ही पुडा, उदबत्ती उदबत्ती घे आणि वाजव ही सारे. जा प्रियंका. आता प्रियंका तर मरणाची भीती, काय कराव.
ते विजवायला लावली दुर्गा सारं.
इकडे बघ, इकडे बघ.
फुल भाज्या लावल्या.
ओको ओको बुई चकार कसं लावचीन तू, कसं लावचीन इकडे की बुई चकार कसं लावचीन? ओक तुला दाखवतो मी. सर तुझ्याकडे लावणार आहे आम्ही.
थांबा, मला बाजूला होऊ द्या. मला लय भ्या वाटतंय.
झाडं संपली काय?
हो, मी सगळं 2000च्या फटाकडे एकट्यानं उडवले.
सर बरं मला बघ. Sir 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 असं वाजवणार आहे. वाजला का? वाज वाज वाज. ओ, कसलं धिंगाणा आहे तिकडं, बघितलं का? इकडं आमचं बाबा ओ, सर सर सर.
पण ते
आ, बाबा, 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 बाबा. आ, आ, दुख्या भाऊ, दुख्या भाऊ, दुख्या भाऊ, दुख्या भाऊ, दुख्या भाऊ, दुख्या भाऊ, दुख्या भाऊ.
चप्पल आहे तुझं?
को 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 को. अरे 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 बस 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 का लयच मनाव घेतलं. प्रियंका धर, तू तुझ्या हातात धर, तुझ्या धर की तुझ्या हातात.
नको मला, मला नको, नको, नको.
हा, धर
मी लहानपणी कधी वाजवली नाही भीती पाय, आता काय वाजवायचं?
धर की, धर की, हा, धर.
नको.
ओक ओक.
अहो त्या वाट्या हातावर रील काढा की एक.
ठीक आहे, वाते आहे त्यावर काढू काय? काढू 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 काढू.
वाटी विकल्यात वाड्यात.
आ पापाची आहे, पप्पाची आहे. काय म्हणते? ओम कुठं आहे? ओम कुठं आहे का?
फटाकडे वाजवते, हाका मार.
ओमा, ए ओमला बोलव ग. ओमला बोलव. काय गाडी ही, मला कसं पेटवायचं हे सुद्धा कळा नाही.
थांबा, मला इकडं थांबा की. अहो, थांबा की, मला पण ते ठेवायला जाऊ द्या. टाकता माझ्या अंगावर.
जा जा. काय करतोय ओम? काय करतोय या? फटाकडे वाजवतोय. अरे कसं पेटवायचं ओम, काय मला सांग की. हा काय करतोय? फटाकडे वाजव. थांब घेते, रील काढायच्यात आपल्याला. रील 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 काढायच्यात आपल्याला. थांब जरा. हा काय स स हे कसं कसं बघ. अरे फिर, अरे फिर फिर लाका, फिर लाका, फिर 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 फिर. हा आ ब ब ब ब ब ब ब. झालं झालं झालं. हा जी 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 जी.
ओ घ्या की परत विस्तार वाड्यान.
हा चला चला चला. तर असं आमचं लक्ष्मी पूजन आहे, बघितले का?
मी ठेवले आता आणि काय घेता?
तर असं नियोजन आहे.
देवापासून सुरुवात करा.
तुळस बघितले का? असं तुळस इकडे लाईटिंग पेटिंग अशा.
नका वाटे कशा मिळतात बघा की, नका त्या वाटे कशा विजायला लागल्या, नका बघा की.
हा
इथं पण लागलं.
चला रील काढतो आता मित्रांनो.